आमदार संदीप क्षीरसागर यांच्या सहा समर्थकांवर मोक्का, बीड जिल्ह्यातील खळबळ. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी बीड जिल्ह्यात अनेकांनी पुढाकार घेऊन वाल्मिक कराड यांना निशाण्यावर घेतलं, तर मुंडे यांच्यावरही त्यांचा निशाणा होता. मग विरोधातले दोन्हीकडचे आमदार हे प्रकरण लावून धरत होते आणि त्यामध्ये धनंजय मुंडे यांचे कधी काळचे अत्यंत जवळचे समजले जाणारे मित्र संदीप क्षीरसागर हे होते, अर्थात अजूनही आहेत. पण या सगळ्यात कराड यांच्यावरती बोललं जात असलं तरी दबक्या आवाजात संदीप क्षीरसागर यांच्यावरही बोललं जात आहे. पण काही दिवसांपूर्वी बीडमध्ये गोळीबार झाला आणि तेव्हापासून संदीप क्षीरसागर यांचं नाव वेगळ्या अर्थानं चर्चेत यायला लागलं, कारण ज्यांनी गोळीबार केला ते संदीप क्षीरसागर यांचे समर्थक असल्याचं बोललं जात आहे. आरोपी असलेल्या सहा जणांपैकी चार जण पोलिसांनी ताब्यात घेतलेत, दोन जण अजून फरार आहेत. आता एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर मकोका लावण्यात आल्यानंतर या आरोपींवर नेमकी कोणती कारवाई करण्यात येईल या संदर्भात अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. त्याच अनुषंगाने या गोळीबार प्रकरणातल्या अक्षय आठवले याच्या विरुद्ध पोलिसांनी मकोकाची कारवाई केली आहे. अदानी प्रकरण काय, कोण आहे, आरोपी काय आहे, त्याचा इतिहास आणि या सगळ्यांसोबत संदीप क्षीरसागर यांचं काय कनेक्शन आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. बारा डिसेंबरला मध्यरात्री बीड शहरात डोंगरे कुटुंबावर अक्षय आठवलेनं घरात घुसून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडलेली होती. त्यानंतर एकोणीस डिसेंबरला दोघांना पुण्यातून आणि एकाला बीडमधून पोलिसांनी अटक करत बेड्या ठोकल्या होत्या. आता त्यांना नेमकं कसं पकडलं होतं, त्याचा थरार कसा होता यावरही आपण एक व्हिडिओ केलाय, अर्थात आपल्या चॅनलवर आपण पाहू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या लिंक्स टाकणार आहोत, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. आता अठरा ते वीस वर्ष असताना सनी आठवले आणि आशिष आठवले हे दोन भावंड आहेत. या दोन भावंडांनी बीड शहरात एका दुकानात दरोडा टाकून लाखो रुपयांची लूट केली होती, त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटकही केली होती. तसंच बीड शहरातला जो मोठा भाग आहे त्यामध्ये मे दोन हजार सतराला एका हॉटेलमध्ये त्याच्यावर गोळीबार करत असताना अक्षय आठवले जखमी झाला होता, तेव्हा नगरीला बेदम मारहाण करण्यात आली. या प्रकरणात अक्षय आठवले, विकी जाधव, शुभम वाघमारे यांच्यावर पेठ बीड ठाण्यात गुन्हाही नोंद झाला होता. एकंदरीतच आठवले गंजी शहरात नेहमीच धिंगाणा घालत असतो अशी चर्चा ऐकायला येते. या आठवल्यावर मोका अंतर्गत कारवाई प्रस्तावित करण्यात आल्याची माहिती जुलै दोन हजार सतरा मध्ये घडली होती. अक्षय आणि सनी हे दोघं भावंड आहेत. दोन हजार बारा पासून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, चोरी, अवैध शस्त्र बाळगणं, शस्त्रांची खरेदी विक्री करणं अशा गंभीर गुन्ह्यात त्यांचा सहभाग नेहमीच राहिलेला असल्याचं दिसलंय. आता सनी आठवले हा दीपज्योत ग्रुप महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा संस्थापक असून आमदार संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्तीय मानला जातो. अर्थात आठवले बंधूंची पूर्वीची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची असून त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमांतर्गत अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. सध्या त्याच्यावरची जी कारवाई चालू आहे ते प्रकरण नेमकं काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊयात.
एकोणीस जून दोन हजार चोवीसला मध्यरात्री बाराच्या सुमारास आठवले दोघांमध्ये जोरदार वाद झाला होता. त्यामध्ये त्यांना मारहाणी करण्यात आली होती. या वादात आपली बदनामी झाल्याच्या रागात घरात घुसून त्यानं गोळीबार केला असं सांगितलं जात आहे. या घटनेला डोंगरे हा तरुण जखमी झाला. अक्षयच्या बरोबरच सहा जणांच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आले असं बोललं जातं अशी माहिती होते. या प्रकरणात अक्षय आठवले, ओंकार सवई, मनीष क्षीरसागर यांना अटक करण्यात आली आहे. सनी आठवले आणि आणखी एक जण फरार आहे. सनी आठवले हा बीडचा असल्याचा अंदाज आहे. संदीप क्षीरसागर यांचे निकटवर्ती असल्यामुळे दोघांचे फोटो आहेत सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात ते व्हायरल होत आहेत. अर्थात यामुळं डोंगरे कुटुंबावर झालेल्या या गोळीबारानंतर आठवलेवर नेमका कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्नही आमदार क्षीरसागर यांना विचारला जात होता. आता बीडचा बिहार होतोय असं म्हणत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावर टीका करणारे संदीप क्षीरसागर या प्रकरणात कसे? आठवले यांच्यामुळे संदीप क्षीरसागर यांच्या अडचणी वाढल्यात का आणि या गँगला त्यांचा आशीर्वाद असू शकतो का?